तिला रोपं आवडायची, त्याच्यातलं सगळ्यात आवडतं तिचं रोप होतं तुळस. कृष्णालाही प्रिय अशी तुळस, त्यामुळे तिने कदाचित माझं नाव मंजिरी ठेवलं असेल. आणि देशपांडे खानदानात माझा जन्म झाला म्हणून मी माहेरची मंजिरी देशपांडे. वडील सरकारी कर्मचारी असल्यामुळे बऱ्याच गावचं पाणी चाखायला मिळालं. चांगली शाळा, चांगलं शिक्षण, त्यामुळे एम ए इकॉनॉमिक्सपर्यंत मी जाऊ शकले. खूप इच्छा होती लग्नानंतर काहीतरी शाही आडनाव लागावं आणि त्याला सत्याची कास असावी. ही इच्छा पण देवाने पूर्ण केली आणि मी सौ मंजिरी सतीश पुरंदरे झाले. आणि गोपाळकृष्ण म्हणजे माझा मुलगा सारंग जन्माला आला आणि त्याच्या बाळलीलामध्ये रमता रमता मी तो दोन वर्षाचा असताना नर्सरी टीचर म्हणून एक शाळा जॉईन केली. असंख्य फुलपाखरांमध्ये बरीच वर्ष रमले. त्यांचं विश्व खूप आवडलं. त्यांच्या एवढं निरागस आणि निस्वार्थ प्रेम कोणीच करू शकत नाही. त्यासोबत बाकी क्लासेस सुरूच होते. रेकी हिलर झाले, योग विद्याधामचा कोर्स केला आणि योग शिक्षिकेची पदवीही मिळवली. जरी मी दिसत नसेल तरी मी पदवी मिळवलेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लहानपणापासून थोडं तरी व्यक्त व्हावं वाटायचं. त्यामुळे तीन ते चार ओळी पद्य नाही पण गद्य लिहिण्याचा प्रयत्न कर केला होता आणि तसं थोडं थोडं लिहून तिथे सोडून द्यायचे. एका मैत्रिणीसोबत तिचं पुस्तक लिहिता लिहिता मात्र माझीच मला नव्याने ओळख झाली आणि तिच्या आग्रहामुळे मी अहो नावाची छोटीशी पुस्तिका लिहून माझ्या अहोंना गिफ्ट केली. मग मात्र वाटलं लेखणी आतला आवाज खुणावत आहे. थोडंसं व्यक्त व्हायचं धाडस केलं आणि माझी प्रिय सखी स्वप्ना साधनकर भेटली. तिच्या आग्रहामुळे प्रतिभा आणि प्रतिमा समूहावर यायची संधी मिळाली. या साहित्यिकांच्या समुद्रात मी एक थेंब म्हणून मिसळण्याचा प्रयत्न केला. या कुटुंबाकडून मिळालेली दाद म्हणण्यापेक्षा प्रोत्साहन यामुळे शब्दांना असंख्य दिशा मिळत गेल्या. देवाचे केवढे आभार, त्यांनी एवढं संपन्न कुटुंब आणि त्या कुटुंबाचं सदस्यत्व मला मिळा मिळवून दिलं. मला इथे मुक्त आणि स्वच्छंदी विहार करता येत आहे. सगळे समजून घेतात असा माझा समज की गैरसमज माहिती नाही, पण तरी सगळ्यांचे वेगवेगळ्या विषयाचे ज्ञान या समूहातून दिसून येते. या समूहातील गद्य आणि पद्य समूहातील मेजवानी मन प्रसन्न करते, अर्थात ज्ञानात भर पाडते. समजून घेताना मीच कदाचित कमी पडत असेल. देवा सगळ्यांना सुखी ठेव.
आता एक असं छोटंसं सदर. तर माझं हे मन आहे ना, ते कधी कधी बंड करून उठतं आणि म्हणतं मान्य कर, इट्स ओके ना. तर तू सगळ्यांना पण विचार की त्यांना पण इट्स ओके वाटतं का. तर काय आहे, सगळे पक्षी आवडतात पण कबुतरांचा मात्र राग येतो. इट्स ओके ना. आणि सकाळी सकाळहून स्तोत्र ऐकावी असं म्हणतात, पण कधीतरी एखाद्या हिंदी मराठी गाण्यात मन रमतं. सगळ्यांशी बोलायला पाहिजे असं वाटत असताना अचानक शांत राहावं वाटतं. इट्स ओके ना. खूप कामं पडलेली असताना सुद्धा एक छोटीशी डुलकी घ्यावी वाटते. इट्स ओके ना. सकाळी लवकर उठून व्यायाम करायला पाहिजे हे मनावर ठसवलेलं असलं तरी कधी साखर झोप घ्यावी वाटते. इट्स ओके ना. स्पर्धेत भाग घेण्यापेक्षा ती स्पर्धा बघण्यासाठी जाण्यात कधी कधी आनंद वाटतो. इट्स ओके ना. खूप मोठ्या कलाकृती बघून खूप आनंद मिळत असला तरी स्वतःची कलाकृती एक कौतुकाची थाप देऊन जाते. इट्स ओके ना. खूप कपडे साड्या असूनही शॉपिंगचा मोह आवरू शकत नाही. इट्स ओके ना. सगळे रंग, त्या रंगांची उधळण आवडते, पण कधी कधी आकाशाची निळाई जास्त भावते. खूप मित्रमैत्रिणी जमवाव्या वाटतात, आनंदही देतात, पण कधी कधी ध्यानात स्वतःशी एकरूप होणे हाच आनंद वाटतो. इट्स ओके ना. मर्यादा घालून घ्याव्या असं वाटत असतानाही कधी कधी एक पाऊल पुढे टाकून बघावं वाटतं. तर अशा किती गोष्टी आहेत अशा की थांबावं वाटत असतानाही पुढे जाण्याचा मोह आवरू शकत नाही. सगळेच मोह मोहात पडणारे असतात. शेवटी काय, आपण मनुष्य प्राणी आहोत, कधीतरी काहीतरी सुरू असतं. तर काय म्हणताय मंडळी, इट्स ओके ना?